नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त पौष्टिक रविवार स्पेशल नाश्ता करणार आहोत, तो म्हणजे ढोकळा, मुगाचा ढोकळा. लहान मुलं मूग किंवा कडधान्य काय खात नाही, तर आपण आईचे नेहमीच प्रयत्न असतात की मुलांना कडधान्य पोटात गेले पाहिजे, म्हणून आपण या ढोकळ्यामध्ये ना आज मूग घालून हा ढोकळा बनवणार आहोत. तर चला तर हा मुगाचा ढोकळा कसा बनवायचा आपण बघूया. आपण बनवतोय मुगाचा ढोकळा. मुगाचा ढोकळा बनवण्यासाठी इथं मुठभर मी कोथिंबीर घेतली, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रक कट करून घेतले, असे बारीक तुकडे केले, साल काढली आहे त्याची, आणि 1 कप असे मूग घ्यायचे. रात्रभर याला मी भिजत ठेवले होते, बघू शकता छान मस्त असे भिजलेत हे मूग. आणि हे वजनी म्हणाल ते 150 ग्राम मूग आहे. आता हे मी मूग घेतले. चवीनुसार आपण मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, आपण मुगाची कशी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली, एकदम मऊसूत अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. आता आपण हे एका बाउलमध्ये टाकून घेऊया. आता 1 कप माझ्याकडे मूग होते, तर एकच कप थोडासा कमी मी रवा घेतला आणि 1 कप मी दही घेतले. जेवढा रवा असेल ना तेवढंच दही घ्यायचं. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण थोडीशी साखर टाकूया. अर्धा चम्मच मी साखर टाकते, म्हणजे छान चव येते आंबट गोड अशी. आणि हा मुगाचा ढोकळा खायला पण एकदम चविष्ट लागतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. मूग हे चांगले असतात आपल्याला खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण हा ढोकळा बनवतोय, एकदम झटपट आणि सकाळी पौष्टिक हा नाश्ता मुलांसाठी अतिउत्तम. ठीक आहे, आता ह्या बॅटरला ना आपण 10 मिनटं भिजवून ठेवूया. आता याला आपण 10 मिनटं भिजवून ठेवूया. आता 10 मिनटं पूर्ण झालेत, तर तुम्ही बघू शकता मस्त आपला हा रवा छान भिजला आहे. तर चांगल्याला फेटून घ्यायचं आहे आणि खूप जास्त असं पातळ करायचं नाही, नाही तर आपला ढोकळा ना फिसकू शकतो, म्हणजे व्यवस्थित होणार नाही जास्त पातळ केला तर. ठीक आहे, आता आपण याला आता याच्यामध्ये आपण 1 चमचा आहे आणि छान असं फेटून घ्यायचं. तर इनो टाकल्यावर ना छान आपण एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं आहे. जास्त असं छान फेटल्यामुळे ना आपला ढोकळा मस्त असा खुसखुशीत बनतो. ठीक आहे, एक भांडे घेतले आणि या भांड्याला ना छान मस्त असं तेल लावून घेतले. केकचा डब्बा आहे माझ्याकडे, असं छान तेल लावून घेतले. आता आपण हे बॅटर आहे ना याच्यात टाकून घेऊया.
आणि याला ना असं आपटायचं आहे थोडंसं. आता इथे मी अगोदरच कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये पाणी बॉईल करायला ठेवले, एक रिंगसुद्धा ठेवली. आता हे भांडण आपण इथे याच्यामध्ये ठेवून द्यायचं असं, ठीक आहे. आणि याच्यावर झाकण लावून आपण याला 10 मिनटं बॉईल करून घेऊया. 10 मिनटांनी याला आपण वाफवून घेऊया. तर इथं बघू शकता फास्ट गॅस आहे, तर 5 मिनटं आपण फास्ट गॅसवर ठेवणार आहोत आणि 5 मिनटं आपण स्लो गॅसवर ठेवणार आहोत. बघू शकता आपला ढोकळा पूर्ण तयार आहे. आपण याच्यात अशी ही काठी घोपून बघूया, तर हे बघू शकता चुपकत नाही. आपण आता थंड करूया आणि ढोकळा खाली घेऊन थंड करून घेऊया. आता आपण ना दोन्ही साईडने याला असं सोडून घ्यायचंय, ढोकळ्याला ढिल्लं करून घ्यायचंय, म्हणजे असं बघा अशा पद्धतीने. आणि आपण याला आता थंड काढून घेऊया. आपण याला एक ह्या चारही साईडने असं सोडून घेतलंय. आता हा गरम आहे ढोकळा, याला आपण 5 मिनिटं ना फॅन खाली थंड करून घेऊया, म्हणजे हा मस्त आपल्याला कापता येईल. आता आपला ढोकळा थंड झालाय, मी फॅन खाली याला 5 मिनिटं थंड करून घेतला. आता आपण काढून घेऊया ढोकळा एका प्लेटमध्ये. तर इथे बघू शकता ढोकळा मस्त आपला सुटलाय छान. आता आपण याच्या वड्या करून घेऊया. आता वड्या पाडून झाल्यात. आता आपण याला तडका देऊया. तर 1 चमचा मी तेल ठेवले, तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण राई टाकूया. राई छान तडतडली की याच्यामध्येच कढीपत्ता टाकूया. गॅस बंद करायचा आहे. हिंग टाकायची, एक हिरवी मिरची टाकायची आणि एक लाल काश्मीरी लाल तिखट मिरची टाकायची. छान तडका असा फिरून घ्यायचा, म्हणजे सगळे मसाले त्याला लागले पाहिजे. आणि ह्या ढोकळ्यावर आपण टाकायचं. प्लस आपण ओलं खोबरं पण टाकूया.
ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर. अशा पद्धतीने हा आपला पौष्टिक मस्त मुगाचा ढोकळा बनवून तयार आहे. याच्यातले एक पीस पण काढून दाखवते. आपण अगोदरच बनवतानाच याच्यात साखर टाकली होती, म्हणून साखर टाकायची काही गरज नाही, मी साखर नाही टाकली. तर बघू शकता किती छान असा मस्त आपला असा लुसलुशीत हा पंची हा मुगाचा ढोकळा बनवून तयार आहे. बघा एकदम सॉफ्ट आणि छान झालेला आहे. बघा अशा पद्धतीने हा आपला मुगाचा ढोकळा बनवून तयार आहे. लहान मुलं मूग कडधान्य खात नाही, तर तुम्ही या ढोकळ्यामध्ये मूग घालून असे मुलांना मस्त पंची असा मुगाचा ढोकळा नाश्त्यासाठी बनवू शकता आणि एकदम झटपट बनतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.